फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण कचोरी बनवणार आहोत. ही शेगावची प्रसिद्ध कचोरी बनवणार आहोत, ती पण एकदम टेस्टी आणि कुरकुरीत, शेवटपर्यंत कुरकुरीत राहणार अशी आपली कचोरी बनवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला सारण कसं बनवायचं आणि ती कचोरी आपली मस्त फुलली पाहिजे, अशी खुसखुशीत राहिली पाहिजे, तर सगळ्या टिप्स मी दिल्या आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर आपण सारण बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही कढई कोणतंही भांडं घेऊ शकता आणि त्याच्यात जिरे टाकायचे आपल्याला. जिरे आपल्या अंदाजाने अर्धा चमच्याच्या आसपास, थोडेसे नॉर्मल आपण जसे भाजीला फोडणीला टाकतो तसे जिरे टाकायचे. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, तो कांदा टाकायचा आहे आणि कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपल्याला हे चांगले परतवायचं आहे. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे असं. तर ट्रान्सपरंट करायचं आहे. थोडंसं तेल वाटलंच तुम्ही जास्त टाकू शकता, मी थोडंसंच बनवणार आहे, त्याचे मी तेल कमी टाकलेलं आहे. हिंगाची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला जेवढं परतवता येईल कांदा तेवढा परतवायचा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मग एक साईडला मी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेली, ते अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची व्यवस्थित अशी. ती पण आपल्याला परतून घ्यायची चांगली, जेवढी परतवता येईल तेवढी परतवायची. मग नंतर आपल्याला धना पावडर टाकायची, त्याच्यात हळद टाकायची, लाल तिखट आणि गरम मसाला आणि थोडंसं आपल्याला त्याच्यात बडीशोप पावडर पण टाकायची आहे. मी तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाले, तर बडीशोप पावडर पण टाकायची. आणि नंतर मग आपण लास्टला त्याच्यात बेसन पीठ टाकायचं. तर बेसन पीठ हे छोटी वाटी घेतलेले, म्हणजे 2 टेबलस्पून घ्या असे घ्यायचे आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. ते बेसन पीठ आहे आपल्याला ते चांगलं कमी गॅसवर करायची, ही प्रोसेस पूर्ण कमी गॅसवर करायची. जर फुल गॅसवर केली तर तुमचा पूर्ण बेसन पीठ हे जळून जाईल किंवा कांदाही जळेल, तर कमी गॅस करून घ्यायचा आहे, एकदम लो फ्लेम करायची आणि मगच आपल्याला हे बेसन पीठ आपल्याला परतवायचं आहे त्याच्यात. आणि मग नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं चांगलं ते परतवायचं आहे, म्हणजे जो कांद्यातला ओलावा आहे ते आपलं बेसन पीठ पूर्ण शोषून घेईल. आणि मग थोडंसं असं कोरडं भरभरीत दिसायला लागलं का पुन्हा आपल्याला त्याच्यात थोडंसं असं पाण्याचा सपका मारायचा आहे, म्हणजे जे आपलं बेसन पीठ टाकलेलं आहे तर ते पूर्ण चांगलं कच्चं आहे असं, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 चमचे आपण पाणी टाकलेले आहेत. जे आपले याचे भाजीचे चमचे असताना तो 1 चमचा धरून चालायचा, पळी वगैरे असतं ते, तर 1 चमच्याभर पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यात. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि वाफेवर थोडंसं हे सारण आपलं 1 मिनटं तरी आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही एकदम छान आपलं हे सारण तयार झालेलं आहे, तसं मस्त ते छान शिजलेलं आहे. मग याच्यात तुम्ही थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे किंवा चाट मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस प्रत्येकाकडेच राहतो, पण मी लिंबाच्या ऐवजी चाट मसाला टाकलेला आहे. तर एक मोठा चमचा, म्हणजे जवळजवळ पोह्यांचे जे चमचे असतात ते 1.5 चमचा मी त्याच्यात चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्याने ना आपली जी कचोरी तयार होईल ना जरा चटपटीत आणि अशी मस्त टेस्ट येईल. नाव काढल्याबरोबर तोंडाला पाणी सुटतंय ना, तर अशी मस्त आपली कचोरी तयार होते. मग आता गॅस बंद करून देऊ आणि हे सारण आपण थंड व्हायला ठेवू. मग आता हे सारण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत जे आपण कचोरी भरण्यासाठी आपण जे सारण तयार करायचं आहे ते तयार करून घेऊ. तर 2 वाट्या मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, थोडासा हातावर रगडून टाकायचा आहे ओवा. आणि जे आपले तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना, तर त्याचं एक उगळीभर मी तेल टाकलेलं आहे. कच्चंच तेल टाकायचं आहे, गरम करायचं नाही, काही नाही, व्यवस्थित असं आता पिठात चांगलं कोरडंच मळून घ्यायचं आहे. आपला असा गोळा तयार झाला पाहिजे. मग नंतर मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मग अगोदरच कोरडं पीठ ज्यावेळी आपण मिक्स करतो ना, तर मग त्याचा असा गोळा होतोय का नाही होता तो बघून घ्यायचा आहे. आणि कच्चं तेल टाकूनच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. मग हे आता आपल्याला थोडंसं असं घट्टसर पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मग तोपर्यंत आपण हे पीठ मळतंय तोपर्यंत आपलं हे सारण जे आपण बनवून ठेवलेलं आहे कचोरीचं ते थंड व्हायला ठेवायचं आहे. मग आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त सॉफ्टही नाही, असं मस्त आपलं हे तयार झालेलं हे पीठ. मग आता याचं आपण कचोरीचे हे सगळे आपण आवरण तयार करणार आहोत. तर मग त्याच्यासाठी अशा लाट्या करून घ्यायच्या, ज्या पद्धतीने आपण पुऱ्या करतो ना तेवढ्याच अशा आपल्या ह्या लाट्या तयार करून घ्यायच्या एकसारख्या आकारात. अगोदर सगळ्या अशा लाट्या करून घेतलेल्या आहे आपण. आणि मग नंतर आता अशा हातावर पसरून घ्यायचे, ज्या पद्धतीने मोदक करतो ना अशाच पद्धतीने ह्या अशा हातावर पसरून घ्यायचे. आणि नंतर छोटासा असा गोळा तयार करून ते सारण त्याच्यात आपल्याला भरून घ्यायचे. जे आपण सारण अगोदर तयार करून ठेवलं आहे ते असं भरून घ्यायचं आहे. आणि ज्या पद्धतीने मोदक तयार करतो ना तर असंच आपल्याला एकदम दाबून घ्यायचं, असं पुरणाचा उंडा करतो का अशाच पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. आणि नंतर मग ते असं प्रेस करून घ्यायचं आहे हाताने. तर अशा पद्धतीने पूर्ण कचोरी आपल्याला करून घ्यायची. आता दुसरी पण तुम्हाला मी भरून दाखवते. याच पद्धतीने आपण ही अशी भरून घ्यायची, हातावर पसरून घ्यायचं आहे. नंतर मग छोटासा गोळा असा सारणाचा घ्यायचा आहे, जास्तही भरायचं नाही कारण मग आपली कचोरी फुगली पाहिजे. तुम्ही जर सारण त्याच्यात जास्त भरलं तर मग तुमची कचोरी अजिबातच फुलणार नाही आहे. मग त्याच्याने सारण थोडंसंच भरायचं आहे आणि आवरण थोडंसं जाडसरच घ्यायचं आहे, कारण जास्त मी पातळ घेतलं तर मग तुमची कचोरी अशी खुसखुशीत होणार नाही. तर थोडंसं जे आपण पीठ घेतो, जी लाटी घेतो ती थोडीशी जाडसर घ्यायचं आहे पीठ आणि सारण आतलं कमी घ्यायचं आहे. मग आता या पद्धतीने आपले सगळे कचोऱ्या तयार झाले. मग आल्हाद फक्त त्याला 1 किंवा 2 लाटणं असं फिरवून घ्यायचं आहे, असं आल्हादच फिरवायचे, जोर लावून लाटायचं नाही अजिबात. फक्त असे 1 ते 2 लाटणे त्याला लाटून घ्यायची, म्हणजे फक्त ती प्रेस झाली पाहिजे अशा हिशोबाने. आता मी व्हिडिओ दाखवते ना, याच पद्धतीने फक्त आल्हाद असं लाटून घ्यायचे, थोडंसं जास्तही जोर लावून लाटायचं नाही आहे. आता बघू शकता 1 ते 2 लाटणेच मी मारलेले आहे त्याला, जास्तही आपण ते लाटलेले नाही. अशा पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही सगळ्या माझ्या तयार झालेल्या आहे.
आणि कढईत तेल अगोदरच आपण गरम करायला ठेवायचं नाही आहे, ऐन टायमावरच तेल गरम करायला ठेवायचं आहे. जे आता पूर्ण कचोरी आपल्या तयार झालेलं आहे, लाटून झालेलं आहे, मगच ते आपल्याला करायचे आहे. कारण तळताना तुमची ही कचोरी जर तुम्हाला अशी खुसखुशीत पाहिजे हॉटेलसारखी, तर मग या कचोरीला आपल्याला तेल जास्त गरम लागत नाही, एकदम लो मीडियममध्ये पाहिजे, जास्तही गरम नाही, एकदम कोमट तेल पाहिजे. त्याच्यात असे बुडबुडे पण निघायला नको आहे आपल्याला. मग आता ही कोमट तेल आहे, बघू शकता तुम्ही अशी हे. मग आपण ते लगेच त्याच्यात कचोरी सोडून घ्यायची. आपण कोमट तेलातच सोडायची, जास्त गरम तेलात सोडायचे नाही. आणि वाटलंच तुम्हाला वाटतंय जर तुमचं तेल जास्तच गरम झालं आहे तर गॅस बंद करून द्यायचं आहे आणि मग त्या कचोऱ्या आपण तेलात सोडून द्यायच्या आहे. मग हळूहळू त्या होत राहतील आपल्या, आणि कमी गॅसवरच, कारण याला बनवायला जेवढा वेळ लागत नाही ना, तर तेवढा त्याला आपल्याला तळायला वेळ लागतो. आता हे बघू शकता मी थोडं माझं तेल जास्त तापलेलं होतं, मी गॅस बंद करून दिलेला होता. मग आता पुन्हा आपण गॅस पेटवून घेऊ, म्हणजे मग त्या काय होत्या एकदम खुसखुशीत होत्या. कमी गॅसवरच करायचे आहे आणि वेळ भरपूर लागतो त्याला तळायला, जे आहे ते. कारण 10 मिनटाच्या जरी व्हिडिओत मी तुम्हाला सांगते कचोरी बनवायची, पण ती काही 10 मिनटात तयार होत नाही, कारण तळायलाच त्याला भरपूर वेळ लागतो, अर्धा तास तरी लागूनच जातो प्रत्येक गोष्टीला. तर असे हळूहळू तळायचे आणि वरून त्या कचोरीवर आपल्याला असं तेल टाकायचं आहे, थोडं थोडं तेल टाकत राहायचं आहे, म्हणजे बरोबर त्या अशा टम्म फुगता आणि घडी घडी अशा उलटपालट करायच्या नाही आहे त्या, तर तुम्ही केल्या तर मग त्या फुटू शकता. तर आल्हाद आपल्याला अशा उलट्या करून घ्यायच्या. आता बघू शकता एक साईडने पूर्ण अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहे मस्त. आणि मग आता एक साईडने खालून, आता वरच्या साईडने तळून झालेल्या आहे म्हणून त्या उलट्या केल्या मी. मग आता खालच्या साईडने आपल्याला चांगल्या त्या तळू द्यायच्या आणि गॅस कमीच ठेवायची आहे, घाई करायची नाही आहे. तुम्ही जर घाई केली तर मग तुमची कचोरी अशी पुरीसारखी आपली सॉफ्ट होईल, तशी हॉटेलसारखी आपली तयार होणार नाही. आणि मग ती तुम्ही जर तळून झाल्यानंतर 1 तास जरी ती तुम्ही कचोरी ठेवली तरी अशी टम्म फुगलेली राहील बघा, आणि एकदम अशी खुसखुशीत तयार होईल ती. म्हाताऱ्या माणसाने खावा अशी खुसखुशीत तयार होईल, इतकी छान अशी कचोरी तयार होती. आता ह्या कचोरी आपल्या तळून झालेल्या आहे, अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहे एकदम. अशाच पद्धतीने आपल्या ह्या थोड्याशा अशा लालसर होईपर्यंत आपल्या ह्या कचोऱ्या तळायच्या आहे, म्हणजे एकदम छान अशी आपली ही कचोरी तयार होते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही शेगावची कचोरी नक्की बनवून बघा. तर कशी होते कशी नाही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. बाहेरचं बाजारातलं खाऊन आजारी पडण्यापेक्षा घरीच ही रेसिपी ट्राय करा आणि मस्त मुलांनाही खाऊ घाला आणि तुम्हीही एन्जॉय करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. तर ही अशी कचोरी आपली ही तयार झालेली मस्त आणि एकदम खुसखुशीत, शेवटपर्यंत बघू शकता तुम्ही, अशी खुसखुशीत आपली थंडगार जरी झाली तरी अशी खुसखुशीत तयार झालेली. तर नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.